कॉन्फिडन्स असावा तर dhananjay munde यांच्यासारखा, म्हणजे सध्या जे मंत्री आहेत ते. आणि एवढा कॉन्फिडन्स येतोय कुठून, तर अजित पवारांमुळे वाढतोय का? आणि शरद पवारने जो अजित पवाराबद्दलचा जो अंदाज बांधला होता मंडळी, तो आता कुठेतरी खरा ठरतोय का? dhananjay munde राजीनामा देत नाहीत कारण अजित पवार विषय सांभाळून घेत आहेत म्हणून का? बरं, पवारांची भाषा बदलली, धरणाचं वगैरे सगळं आपल्याला माहीत आहे, पण सध्या तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणजे तुम्ही आमचे मालक झालात का, इथपर्यंत ठीक होतं. पण आता सध्या अजित पवारांची जी भाषा आहे, खालचे वरचे, ही भाषा अजित पवारांची आहे. म्हणजे सत्तेची हवा डोक्यात आली की काय होतं याचं ताजं उदाहरण म्हणजे अजित पवार आहेत का? आता दिवसेंदिवस dhananjay munde यांचा कॉन्फिडन्स वाढतोय का, तर अजित पवार डी एम आणि मोठा आखा तूच राहणार असं आतून सांगतायत का? हा माझा प्रश्न आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी घटना किंवा ही सगळी माहिती तुम्हाला समजायला सोपी पडेल.
आताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बंडगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता.
आता बघा, मी कुणाला पाठीशी घालणार नाही, सगळ्यांना माहीत आहे मी कसा आहे. इ-, इथं तर तुमच्या कार्यकर्त्याला मोका लागू नये म्हणून तुम्ही तडजोड करताना दिसताय. तुमच्या पक्षातील मंत्री काय म्हणतोय हा व्हिडिओमधून पहा.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही.
सत्तेतलेच आमदार आहेत, तुमचेच सहकारी आहेत, त्यामुळं त्यामुळं सर्वात जास्त महत्वाचा.
इसीलिए तो बात में दम है. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथम दर्शनी दोषी आहे की नाहीये, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
तर मंडळी पाहिले, ही माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया आहे. तर अंजली दमानिया यांनी दिलेली फाईल आणि मुंडे यांचा वाढलेला कॉन्फिडन्स सांगतोय दादा हम सब संभाल लेंगे. अजून एक व्हिडिओ ऐका.
धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील.
हे बरोबर आहे ना? महा महामंडळ नेते मंडळी नाही, खालचे कार्यकर्ते, नेते मंडळींशी मी संपर्कात आहे.
शरद पवारांची स्टाईल मारली तर ती त्यांना किमान सूट तरी झाली असती. आता तुम्ही खालचे वरचे कार्यकर्ते करायला लागलेत. निवडणुका असतात तेव्हा हेच कार्यकर्ता एक एक कार्यकर्ता तुम्हाला वरचा नेता बनवत असतो. हे मात्र अजित पवार सोयीस्करपणे विसरलेले दिसतंय आपल्याला. आता सुरेश धस यांनी यावर काय त्यांनी म्हणाले त्यांची प्रतिक्रिया आपण ऐका.
अरे पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे ना. आणि अजित दादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजित दादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहेत, मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे.
तर मंडळी, तुम्हाला अजून एक आठवत आहे का? अजित पवार म्हणाले होते पुरावे नाहीत तर राजीनामा कसा घेऊ, प्रश्न त्यांचा होता. मग काल अंजली दमानिया यांनी सगळे पुरावे दिलेत वाटते की तुम्ही ते पुरावे घेऊन देवेंद्र फडणवीसांकडे जाणार होते. मग मध्येच काय झालं की धनंजय मुंडे यांच्या विरोधातील फाईल धनंजय मुंडे यांच्याकडेच हँडओव्हर कर केली का? बरं, जाता जाता फडणवीसांकडे द्या असं धनंजय अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना सांगितलं का? हाही प्रश्न आहेच. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जेव्हा अनिल देशमुख असेल, नवाब मलिक असतील किंवा संजय राठोड असतील यांच्यावर आरोप केले आणि त्यांच्या मंत्रिपदाचे राजीनामे तर घेतलेच होतेच की, पण नाही, धनंजय मुंडे ही खेस वेगळी आहे, कारण हे भाजपसोबत आहेत ना, सत्तेत आहेत. त्यामुळे भाजप भाजप कोण तर भाजपमध्ये नेते साफ करणारी वॉशिंग मशीन आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. इथे पुरावे असले तरी ते आधी सी आय डीकडे जाणार, पुन्हा एस आय टीकडे ती फाईल जाणार, मग तिथून ते तपासतील, मग ती पुढची प्रोसेस आहे. ही अजित पवारांचीच भाषा आहे. आता धनंजय मुंडेवर अजित पवारांचे उपकार आहेत ते आपण अग्नी धूर वगैरे या सगळ्या गोष्टी पाहिल्यात आणि ते ते होऊन देखील ते फिटू शकणार नाही ते स्वतः म्हणतात. धनंजय मुंडे असे म्हणाले, आता बरं, अशा मोठ्या समाज उपयोगी प्रकरणातून दादांनी मुंडेंना बाहेर काढलं हे तर बरोबर आहे. मग म्हणजे हाही प्रश्न आहे की सात वेळा उपमुख्यमंत्रीच का राहिले आणि गृह खातं अजित पवारांना का देण्यात आलं नाही, मग पक्ष अजित पवारांना का दिला नाही आणि शरद पवारांनी मुख्यमंत्री अजित पवारांना का केलं नाही, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला वेळोवेळी अजित पवारांकडून मिळालेत. त्यावेळी असं वाटायचं की काकाला पुतण्या मोठा होऊ द्यायचा नाही की काय, पण आज अजित पवारांची येणारी एकामागून एक जी गुर्मीचे वक्तव्ये सांगतात की अजित पवारांची पात्रता पाहूनच शरद पवारांनी अजित पवारांना हँडल केलं असावं. अजित पवारांना दिल्लीची पायरी पवारांशिवाय चढायची होती, आता ते चढलेत, तेव्हा त्यांना आता नेते कार्यकर्ते हे कुणाचं महत्त्व ते त्यांना आता समजू लागलंय. आता हे दोषी पुराव्याशिवाय ठरू शकत नव्हते. मग अंजली दमानिया यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार ते सगळे पुरावे आता अजित पवारांकडे दिलेत. आता ते पुरावे जे घेऊन आहेत ते बारा वाजता रात्री जाणार होते ते देवेंद्र फडणवीसांकडे. मग मध्येच काय झालं, मग मध्येच जाता जाता मग त्यांनी धनंजय मुंडेंना सांगितलं का तो तिकडे जातोय तर हे पुरावे त्यांना दे आणि तुझ्याच बाबतीतचे पुरावे आहेत असं सांगितलं का? हे सगळे प्रश्न आहेत आणि सगळे गोलमाल आहेत. त्यामुळं मंडळी एक सगळ्यात मोठा प्रश्न उभा उपस्थित होतोय की आता सध्याचा अजित पवारांचा सॉरी शरद धनंजय मुंडेचा जर कॉन्फिडन्स पाहिला तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा अजित पवार घेतला म्हणजे घेणारच नाहीत असं एकंदरीत चित्र दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, खरंच अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील का? याबद्दल तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.